येत्या काही दिवसातच गुढीपाडवा सण घरोघरी साजरा केला जाईल. पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला आणि गूळ खाण्याची प्रथा आहे. कडुलिंब म्हटलं की आपण सर्वच जण नाक मुरडतो, पण कडुलिंबाच्या या कडवटपणाचे महिलांसाठी असंख्य फायदे आहेत, ते कोणते आपण बघूयात. महिलांच्या आरोग्यासाठी कडुलिंब अत्यंत उपयुक्त आहे. त्यात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आजकालच्या धावपळीच्या रुटीनमुळे अनेक महिलांना पीसीओडी, मासिक पाळीतील अनियमितता आणि हार्मोनल इम्बॅलन्स जाणवत असतात. कडुलिंबात नॅचरल डिटॉक्सिफाईंग गुणधर्म असल्यानं शरीरातील विषारी घटक हे बाहेर काढले जातात आणि हार्मोन बॅलन्स होण्यास मदत मिळते. मासिक पाळी नियमित होण्यासाठी आणि त्यातील वेदना कमी करण्यासाठीही हा उपयुक्त ठरतो. आजकाल ना नॅचरल ब्युटी ट्रेंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि कडुलिंब हे त्यासाठी उत्तम सुपरफूड आहे. त्वचेवरील मुरुम, डाग, टॅनिंग यावर कडुलिंब बेस्ट नॅचरल सोल्युशन आहे. त्याच्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांमुळे रक्तशुद्धी होते, परिणामी आपली त्वचा ही अधिक चमकदार होते. याचा बेनिफिट आपल्या केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा होतो. केस गळती रोखण्यास आणि स्कॅल्प इन्फेक्शन कमी करण्यास कडुलिंब खूप फायदेशीर ठरतो. नेक्स्ट म्हणजे गूळ. गूळ हा सहज पचणारा असून त्यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. अनेक महिलांना हिमोग्लोबिनची कमतरता भासते, अशा वेळी गूळ हा नैसर्गिक उपाय ठरतो. गूळ रक्तशुद्धी करतो, पचन सुधारतो आणि थकवा दूर करतो. कडुलिंब आणि गूळ एकत्र खाल्ल्यास शरीराला संपूर्ण डिटॉक्सिफिकेशनचा फायदा होतो. नियमित कडुलिंब आणि गूळ खाताय तर शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढले जातात, ज्यामुळे आपलं पचन सुधारतं, वजन नियंत्रणात राहतं. हेल्दी डायजेशनसाठी हा घरगुती उपाय प्रभावी आहे. ज्यांना नॅचरली वेट लॉस करायचंय त्यांनी सकाळी उपाशी पोटी रोज कडुलिंबाचा रस घ्यावा. तर मग यंदाच्या गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ हा पारंपरिक प्रसाद आवर्जून खा आणि तुमच्या शरीराचे आरोग्य टिकवून ठेवा.